सिरियसली आम्ही शॉक झालो. मॅडमने ॲडमिट व्हायला लावलं.
लिहून ठेवलं. Hello guys, welcome back to another blog. आणि ब्लॉग आता सुरू केलेला आहे, मी सायंकाळी सुरू केला आहे, कारण की आता ऑफिसच होतं आणि ऑफिस तरी मी लवकर घेतलं, कारण की लवकर काम केलं आणि लॉगआउट लवकर केलं, कारण की आज जायचं आहे. फायनली आज पुन्हा बोलवलं आहे मॅडमनी चेकअपसाठी. आणि आता थोडेसे असे सिमटम्स आहे की मॅडम काही वेगळं सांगू शकते, तर बघू, कारण की पेल्विकमध्ये हेड डाऊन झाला आहे असं वाटतं आहे आणि हिला आज पेन पण जास्त होऊन राहिले आहे. सो let see काय म्हणते मॅडम, तर आज बघू. आणि आता सगळं स्वयंपाक वगैरे पूर्ण झालेला आहे. विषय असा झाला की आता आम्ही कॅबने जाणार होतो, पण म्हटलं पैसे जास्त लागेल, 150 इकडून 150 तिकडून, 200 पण लागू शकते, काही सांगता येत नाही. त्याच्यामुळे आम्ही ठरवलं की बाईकवरच हळूहळू जायचं, त्याच पैशात आपली म्हणजे डॉक्टर फीज होऊन जाते आणि काही भाजीचं पण आणायचं आहे येताना, ते पण घेऊन येऊ. अरे बापरे देवा, नागपूरमध्ये ना एवढं खतरनाक गरम होऊन राहिलं की विचारू नका तुम्ही. आणि आज उद्याची तारीख देईल, म्हणजे नेक्स्ट तारीख देईल की कधी कधी जायचं आहे. आणि 38 वीक्समध्ये एंटर झालेली आहे हिची प्रेग्नेन्सी. आणि आता असं सिच्युएशन येईल की कधी जावं लागेल काही सांगता येणार नाही. श्री स्वामी समर्थ. हे फक्त फक्त दुपारच्या वेळेस झालं पाहिजे, रात्रीच्या वेळेस नको, इमर्जन्सी जरी आली तरी, कारण की कॅब वगैरे मिळत नाही. आणि तिकडे मॅडम रेडी झालेले आहे. तर चला, तर गाईज ब्लॉग शेवटपर्यंत बघा. मे बी हा ब्लॉग उद्यासाठी कंटिन्यू होऊ शकते, कारण की आज मी थोडंसं लेट शूट केलेलं आहे. आल्यावर आम्ही सांगूच मॅडमनी काय सांगितलेलं आहे, ठीक आहे. आणि हिला पेन जास्त होऊन राहिले तर मे बी होऊ शकते की या 1-2 हप्त्याचंच डिलिव्हरी होऊ शकते. धगधग होऊन राहिलं आहे थोडंसं,
मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है.
हाँ, मेरे को भी हो रहा, देखिए ना.
कारण की अशा सिच्युएशन कधी हँडल नाही केलं आहे, म्हणजे सहन करण्याची शक्ती असायला पाहिजे आपल्याजवळ तेवढी. आणि मॅडम तुम्ही झाल्या का रेडी?
झालंच आहे, खूप गरम होऊन राहिलं.
पण गरम आणि 7 वाजलेलं आहे बेटा, आणि आपल्याला जायला वेळ लागणार आहे. सो चला गाईस, जाऊन भेटतो, ठीक आहे. आणि ब्लॉगवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. पुढे येणारे ब्लॉग पण चांगलेच राहणार आहे. आणि थोडेसे ब्लॉग लेट होत आहे कारण तुम्ही समजू शकता. आणि आपल्या चॅनलला विसरू नका आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा.
आज हॉस्पिटलमध्ये जरा जास्त गर्दी आहे. आम्ही उशिराच आलो.
लेट झालं थोडं.
8 वाजले. 8 वाजले वाजायचे 7:30 झाले आणि उशीर होईल आपल्याला, 9 वाजेल, 9.
7:30 झाले. वाटत आहे.
त्रास पण खूप होऊन राहिला यार. असं विचित्र विचित्र त्रास होऊन राहिले,
मॅडमने सांगा.
असे वेगळे वेगळे त्रास होऊन राहिले. हां.
The next day.
So hey guys, welcome back to next day. कारण कालचा शूट आम्ही पूर्ण कंप्लीट केला नाही आणि त्याचं कारण पण मी पुढे सांगते, पण त्याआधी बघा मोसम एवढा छान झाला आहे. एवढ्यात इतकं गरम होत होतं कारण पाऊस बिलकुल काहीच नव्हता आणि आज कुठे पाऊस झाला, म्हणजेच आज म्हणायचं तर काल पाऊस झाला, पण आज वातावरण छान आहे, एकदम थंडी हवा पण सुरू आहे आणि आज पण कदाचित पाऊस चांगलाच येईल कारण आभाळ आलेला आहे आणि गौरव गेला आहे बाहेर. आज गौरवला सुट्टी नाही आहे, पण गौरव बाहेर गेला आहे. त्याचं कारण की गौरवला खायची होती मॅगी, कारण तो बोलतो आहे की मला आता मॅगी बनवायची आहे आणि त्याचं ऑफिसचं काम करता करता तो गेला आहे खाली. तर मॅगी घेऊन येतो बोलला. आणि माझी स्किन थोडी अवॉइड करा, कारण आता मला माहिती नाही दिवसेंदिवस स्किन, सॉरी हां, दिवसेंदिवस स्किन थोडी डल दिसते आणि त्याचं कारण असं आहे की मलाही नाही माहिती, पण मला तरी असं एक गेसिंग की माझं आता प्रेग्नन्सी जवळजवळ आलेली आहे. सो होऊ शकतं काही हार्मोन्स इनबॅलन्समुळे पण होतं. तर मी आता करते माझं भाजी निवडायचं काम, जे की या शेंगा आणल्या होत्या काल आणि बरीच भाजी आणली होती, जसं की लाल भाजी वगैरे. ही लाल भाजी मी फर्स्ट टाईम बनवत आहे आणि फर्स्ट टाईमच खाणार, कारण याआधी मी लाल भाजी आणली नाही कधी. सगळ्या भाज्या टेस्ट केल्या, पण माझी खूप दिवसाची इच्छा होती मी ही लाल भाजी टेस्ट करायची. आता आणली मी काल आणि यामध्ये व्हिटॅमिन ए आणि बरंच काही चांगले चांगले प्रोटीन्स असतात. सो म्हणून म्हटलं ट्राय करा. हे बघा, अशा लाल पानाची असते. आता तुम्ही खाल्ली की नाही खाल्ली माहिती नाही, पण खाल्ली असेल तर नक्की कमेंट करा. आणि कशी बनवायची तर हे पण मला माहिती नाही, पण मला एवढं माहिती आहे की ज्याही मोकळ्या भाज्या असतात त्याच्यामध्ये कांदा, लसूण, मिरची टाकून बनवतात. तर तशीच त्याच पद्धतीने मी पण बनवणार आहे. सध्या तरी साफ करून ठेवली, आता संध्याकाळी वगैरे बघते. आता सीन सांगत आहे, जी काही ट्रॅजेडी घडली ती सगळी सांगत आहे, काल ब्लॉग का शूट नाही गेला वगैरे वगैरे.
हो.
सो आम्हाला असं वाटत होतं ते फॉल्स लेबर पेन पण असू शकते आता ट्रू पण, कारण माझ्या कमरेमध्ये पेन व्हायला लागलं होतं आणि हॉस्पिटलमध्येच. आणि मग डॉक्टरनी एकदम, आमचा 11वा नंबर होता ॲक्च्युली, आम्ही उशिराच गेलो आणि मग जसं गेलो आणि मला जसं बसल्या बसल्या पेन व्हायला लागलं, मी गौरवला म्हटलं की मला यार दुखत आहे. मग हा गेला काउंटरवर, रिसेप्शनिस्ट बसतात तिथे गेला आणि तिथे बोलला की मॅमला मला लवकर भेटायचं आम्हाला, कारण पेन होत आहे. तर मग त्यांनी लगेच आम्हाला मॅडमकडे पाठवलं. मॅडम बोलले की काय होत आहे? मग म्हटलं मला बसल्या बसल्या एकदम अचानक, एक तर सकाळपासून मला कुठेतरी असं थोडं थोडं दुखत होतं आणि अचानक मला आता बसल्या बसल्या माझ्या कमरेमध्ये वगैरे दुखायला आणि एवढं नाटक केलं ना त्यावेळेत, म्हणजे माझी हेल्थ मलाच नाही कळून आली होती की माझं होत काय आहे. बाळ पण खूप नाटक आहे <laughs> गौरवसारखं. मग डॉक्टरनी चेक केलं, जे की ते फिंगर टाकून चेक करतात आणि ते सगळं झालं. तर मॅमनी हे सांगितलं की आलेलं आहे डोकं, बट एवढं नाही आलं आहे की पेल्विस बोनमध्ये आलेलं नाही अजूनपर्यंत. आता दुखतं काय आहे त्याचं कारण काही आता पत्ता नाही आहे, पण आता चालू झालं आहे दुखणं.
मॅडमने ॲडमिट व्हायलाच लावलं होतं डायरेक्ट.
आणि मेन म्हणजे सिरियसली आम्ही शॉक झालो, मॅडमने ॲडमिट व्हायला लावलं. मग म्हटलं अरे यार, काही कारण नसताना ॲडमिट होण्याचं काहीच कारण नाही आहे. मग आम्ही विचार केला, थोडा थोडा वेळ बसायला सांगितलं की थोडा वेळ बसा, चिल करा, थोडा आराम जर वाटला तर ठीक, अदरवाईज जर सिरियस वाटलं तर आपण ॲडमिट करू.
काही कारण.
मॅमनी हे पण म्हटलं की काहीही करणार नाही, फक्त जस्ट एक ऑब्झर्वेशनमध्ये राहायसाठी म्हणून ॲडमिट करायचं. पण मग मला यार हॉस्पिटलला करमत नाही. मी म्हटलं यार नाही, घरी जायचं, रेस्ट करायची, जर काही वाटलं कधीही डायरेक्ट हॉस्पिटल, मग होऊन जायचं, जे काही झालं ते ॲडमिट होऊन जायचं. मग असं ठरवलं मग. आणि मॅमला सांगितलं की आता बेटर फिलिंग आहे, म्हणजे मला बरं वाटत आहे, तर आता आम्ही घरी जातो आहे. जर समजा आम्हाला इफ असं वाटलं रात्री वगैरे की जास्त त्रास होत आहे तर लगेच येऊन जाऊ. तर मॅम पण तेच बोलल्या, ओके आहे, काही हरकत नाही. तर मग आम्ही रिटर्न घरी आलो. आणि घरी आल्यानंतर काय झालं, काही नाही, जेवण केलं आणि मला कुठेतरी आता म्हणजे पेन चालू झाल्यामुळे ना व्लॉग शूट केला ना गौरवचा पण मूड नव्हतं, गौरवचं डोकं दुखत होतं काल, त्याला पण एक टेन्शनच आलेलं होतं, अचानक मला पेन सुरू झालेलं होतं.
ठीक. तर गाईज आत्ता आपली ऑफिस झालेलं आहे आणि तो जो ब्लॉग होता, आता जो लास्ट ब्लॉग टाकला आहे तो यूट्यूबचं अल्गोरिदम काम करून राहिलं हे दिसून राहिलं आम्हाला. कारण की ज्यावेळेस मी ब्लॉग पाहिला होता तो मी टाकल्यावर रात्रीच टाकला मी ब्लॉग तो, आणि बघतो म्हणजे 45 व्ह्यूज काहीतरी आले होते, 8-9 तास काहीतरी झाले होते, 45, 60, 50 व्ह्यूज आले होते जास्तीत जास्त. मगाशी आपला ब्लॉग थांबला होता कारण की स्पेस नव्हती. आणि सकाळची जे काल आम्ही गेलो होतो हॉस्पिटलमध्ये, काल म्हणजे तोच मागचाच ब्लॉग आम्ही कंटिन्यू केला आहे, कारण की आले आलं तर थोडं टेन्शनमध्ये होतो, कारण की ज्यांनी सांगितलंच तुम्हाला हिला होतं पेन, आणि पेन जे होऊन राहिलं होतं असं पेन होतं की आमची पण फाटून हातात आली होती की <clears throat> ते आम्हाला काही कळत नव्हतं की फॉल्स पेन आहे की ट्रूवाले कॉन्ट्रॅक्शन आहे. तर मॅडमनी तर एकदम बिलकुल लिहून ठेवलं की ॲडमिशन म्हणून, आणि ते पेल्विस एक्झामिनेशन म्हणतात त्याला, जे फिंगर टाकून चेक करतात, तो सर्विक्स असतो त्याच्यामध्ये फिंगर टाकून चेक करतात की हेड डाऊन झाला आहे की नाही आणि बेबी खाली आला आहे की नाही. तर मॅडमनी पहिले ते चेक केलं आणि मॅडम म्हणे कुछ भी नहीं है म्हणे, अभी तक सिर्फ बेबी का हेड आया मैंने वहाँ तक, अभी तक फिक्स होने का है मैंने. तो मैंने तो लिख दिया मैंने एडमिशन का, अब तुम देखो मैंने दो 15 मिनट बाहर बैठ के देखो मैंने कि अगर पेन आता है रुक रुक के बार बार तो फिर एडमिट हो जाना मैंने, मैं कुछ नहीं करूँगी मैंने, अगर एग्जामिन करूँगी मैंने, ऑब्झर्वेशन रखूँगी मैंने, फिर बाद में छोड़ दूंगी मैंने. मग नंतर 15 मिनिट बसलो पण काही पेन झालं नाही. सो म्हटलं आता मॅडमला सांगून देतो, मॅडम पेन नहीं हो रहे है और अगर कुछ ऐसा रहता है इमरजेंसी केस तो हम आ जाएंगे.
थोडंसं लसूण अद्रकचा पेस्ट आहे ना,
आणि आज म्हणजे अशी सिच्युएशन झाली होती, अशा वेळेस आम्ही भिवून गेलो होतो की म्हटलं कसं करायचं, ॲडमिट व्हायचं की नाही व्हायचं, कारण की ॲडमिट व्हायला होण्याला की एवढं काही हे झालं नव्हतं, म्हणजे एवढं काही पेन नव्हतं होऊन झालं. पण आतापासून असं झालं आहे की कधी व्हायला लागेल, कधी जावं लागेल काही माहिती नाही आहे. आणि पेन चालू आहेच अजून पण, थोडे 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 पेन चालू आहेच अजून पण. आणि तेच सांगत होतो मी की अजून पण थोडे थोडे पेन चालू आहे. तर आता माहिती नाही कधी वेळ येते आमच्यावर, कधी जायची. बॅग वॅग सगळी पॅक करून ठेवली आहे. मॅडमनी ते इंडिकेशन दिले आहे की तुम्ही ॲडमिट होऊ शकता, ॲडमिट होऊन जायला पाहिजे. Let's see, आता बघू.
ते तर डायरेक्टच दिलेलं आहे की ॲडमिट व्हा.
हां, आणि लिहिले पण आहे मॅडमनी की ॲडमिट नाव म्हणून, सर्विक्स क्लोज म्हणून असं लिहिलं आहे.
पण तरी पण आम्ही नाही झालो, कारण आम्हाला असं वाटलं की वेळेच्या आत ॲडमिट होण्याचा काही रिझन नाही.
हां, वेळेच्यात ॲडमिट होणं म्हणजे आपल्यासाठी तरी नाही आहे, ते रूमचे पैसे मग ते वाढत जाते. जेव्हा वेळ येईल तेव्हा बघू, पण तसं काही सिरियस नाही आहे.
पण तसं काही रिझन नाही आहे ना. जर दुखलं एकदम, हा सिव्हिअर म्हटलं.
हेड डाऊन अजून पण व्हायचं आहे. आज बनवून राहिलं आमच्याकडे भरता, आज भरता बनवून राहिला आहे. आणि आम्ही आणले होते भाकऱ्या झाल्या आहेत, भाकऱ्या झाल्या आहेत तिकडे.
भाकर झाली
आणि याच्यात तेल टाका लागते बेटा, काहीच नाही आहे याच्यात.
बॉटलमधलं तेल काढते.
भाकऱ्या बघा मस्त बनवल्या.
चार भाकरी बनवल्या मी, चार.
आणि खाणार तू किती आहे?
मैं पूर्ण खाणार आहे. भाकर मेरी फेवरेट आहे.
मैं पोळ्या खाऊंगा.
हळू शेगडी तुटं.
डालो तेल डालो, थोडासा डालो, बस जमेश. गाईज मी भरीत बनवून घेतो आणि मग बोलतो तुमच्यासोबत नव्यान निवांत.
One eternity later.
तर मंडळी आता मस्त जेवण वगैरे झालं आणि एक नंबर भरता खाल्ला होता आम्ही, खूप दिवसानंतर बनवला.
मी थोडंसं
आणि भरीत खाल्लं नाही की थोडंसं वॉक केलं. आणि <clears throat> तुम्हाला माहिती आहे की आज कालच सांगितलं आम्ही की कंडिशन अशी झाली आहे की बॅगा भरून रेडी आहे आणि कधी जायची वेळ येईल काही सांगता येत नाही, कारण की इकडे पेन चालू झालेले आहे. आणि आज नोटीस केलं की जी बेली आहे हिची ती पूर्ण अशी डीप झालेली आहे.
जास्त दुखत मला,
खूप जास्त त्रास होऊन राहिला का?
खूप कडक पण झालं ना, खूप दुखून राहिलं.
आणि अजूनही त्रास चालू आहे, पण हे आता माहिती नाही आहे.
माहित नाही यार, रात्रभरात काय होते तर मला रात्रीचं टेन्शन येतं.
आम्हाला हेच टेन्शन आहे की लेबर पेन जर चालू झाले हे रात्री नको व्हायला, दिवसाचे चालू झाले तर बेटर राहील. कारण की एक तर कॅब वॅब काही भेटत नाही, भेटेल तर ते लेट भेटेल खूप, होईल की नाही काय माहिती कॅबसाठी. आणि अशा वेळेस वॉटर वगैरे लीक झाल्यावर कॅबनी जाणं सफिशियंट आहे. काय म्हणते त्याला, बाईकनी तर जाऊ शकणार नाही. सो म्हणून आम्ही थोडंसं टेन्शनमध्ये त्या गोष्टीच्या, आणि अजूनही पेन होऊन राहिले आहे. सो होप सो की मॉर्निंगलाच झालं पाहिजे. तसं तर मी ऑफिसला सांगून ठेवलं आहे की कधी पण इमर्जन्सी आली तो मी लॉग इन नाही करू शकणार म्हणून. <clears throat> आणि
आज परत एक गुड न्यूज आहे गाईज. म्हणजे ही तर गुड न्यूज कधी ना कधी मिळणारच आहे तुम्हाला, पण आज एक आणखी एक चांगली गोष्ट झाली आमच्यासाठी की आपल्याच्या आता या 2 वर्षाच्या जर्नीमध्ये, 2-2.5 वर्षाची काही यूट्यूबची जर्नी आपली, तेवढ्या वेळामध्ये हे फर्स्ट टाईम घडलेलं आहे जे की आज एकाच दिवसामध्ये आपला व्लॉग 1K पार गेलेला आहे.
हां, आम्ही शॉक होतो त्या गोष्टीसाठी,
हे तर खूपच छान झालं आहे. आणि म्हणजे म्हणते ना, फळ जे असते ना आपल्या म्हणजे कामाचं, ते आपल्याला हळूहळू मिळते, पण मिळते एक दिवस, हे निश्चित आहे.
पण वेळ आल्यावर भेटते ते बरोबर.
तर त्याचं हे आज जे काही प्रूफ आहे ते मिळालं आहे.
आणि आम्ही दोघं असं झालं होतं की अरे यार म्हटलं 7 दिवसाची गॅप गेली, 48 व्ह्यूज होते फक्त 8 तासात,
हा तो एकदम 48वर अटकला होता यार, म्हटलं 48 वर. अरे तुम्हाला असं वाटत असेल की व्लॉग अपलोड करतात तर मग झालं, एडिटिंग केलं असं तसं आणि दिलं अपलोड करून, पण आमच्या मागे एक टेन्शन असते की यार व्ह्यूज येत आहे का, म्हणजे एक विचार असतो सुरू की रीच आलाय का व्लॉग वगैरे.
पण तसं नसते, व्ह्यूज येईल की नाही.
मला त्रास पण होत आहे, तर म्हणून मग ती एक्साइटमेंट जी असते ना, ती आमच्यामध्ये खूप जास्त असते.
हळू बोल, हळू बोल.
आणि आज तसंच झालं. सकाळी सकाळी तर तो पूर्ण डाऊन गेला होता. त्याचा जेव्हा आम्ही डायग्राम चेक केला स्टुडिओमध्ये जाऊन, तर तो पूर्ण डाऊन गेला होता.
10 आउट ऑफ 7वर होता तो.
अरे यार, म्हटलं 1 वीक गॅप गेली आहे, ब्लॉग नाही आले.
एक हप्त्याची गॅप गेली, तुम्हाला माहिती मागे सांगितलं,
हां, आता मध्ये मध्ये थोडी गॅप जास्त चालली आहे, कारण ब्लॉग आहे पण एडिटिंगला वेळ आणि माझ्या त्रासामुळे पण त्याचं मन नाही करत गौरवचं एडिटिंगला वगैरे.
कारण की त्रास खूप होऊन राहिला आईला. काय मन करणार आहे, त्या त्रास होऊन राहिला आणि मी जर एडिटिंग करत बसू ते
आणि नेहमीसारखं तुम्हाला माहिती आहे, एकच लॅपटॉप आहे, एका लॅपटॉपवर ऑफिस आणि व्लॉगिंग मेंटेन करणं सुरू आहे सध्या तरी. घेऊ आम्ही आता, मला घ्यावंच लागतं एक लॅपटॉप सेपरेट यूट्यूबसाठी, पण सध्या तरी मॅनेज करतो म्हटलं, कारण तुम्हाला माहिती आहे लॅपटॉप घेणं काही साधारण 5-15 हजाराची गोष्ट नाही आहे.
साधी गोष्ट नाही आहे.
एक चांगला लॉंग इन्व्हेस्टमेंट असणार आहे. सो म्हणून मग आम्ही थोडं लेट करतो आहे, बट बघू आता येणाऱ्या चांगल्या दिवसामध्ये कधी घेणं होते तर.
तुमचा जर असाच सपोर्ट राहिला तर पुढे चांगले दिवस येईल.
सॉरी गाईज. आणि त्याचमुळे मग आज आमच्यासाठी एक खुश खबर, म्हणजे आमच्यासाठी तर खूप मोठी गोष्ट झाली ती, कारण आतापर्यंतच्या जर्नीमध्ये, यूट्यूब जर्नीमध्ये आमच्या हे फर्स्ट टाईम घडलं आहे की आमचा 1.2K vlog एका दिवसामध्ये रीच गेलेला आहे.
एका दिवसामध्ये पण नाही, 17 आवर्स, 17 तासात, 17 तासातच 1.2K गेलेलं आहे.
हां, सेम पूर्ण वन डे पण नाही झाला आहे तो पूर्ण. हो.
अजूनही माहीत नाही, पण वॉच टाईम मस्त दिला आहे त्यांनी. होप सो की ते कसं आहे,
सॉरी गाईज, जरा माझं बिघडलेलं आहे काम, कारण मला खूप त्रास होत आहे आणि लिटरली सांगते, मला एवढा एवढा त्रास होत आहे.
अशी झोप येत आहे, डोळ्यात झोप आहे,
माझं तर रात्री झोपच गायब झाली, कारण मला त्रास आणि गौरवला पण त्रास होतो आहे माझ्यामुळे.
कारण की आमच्या दोघांची, तुझी नाही नाही तुझीच झाली ना, माझी झालीच नाही.
मी म्हटलं ना, माझ्यामुळे गौरवला त्रास होतो आहे.
त्रास नाही आहे तो. भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये लवकरच. ते नवीन ब्लॉग होऊ शकते की हॉस्पिटलचा ब्लॉग असू शकते.
येणारा नेक्स्ट डे कसा असेल काही सांगू शकत नाही.
आणि हां, तर नेक्स्ट डे कसा असेल तर
आता तर रात्रीचीच गॅरंटी नाही आहे. आता तर रात्रीचीच गॅरंटी नाही.
आता गळले आमचे मोबाईल पडून झाले खाली.